नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. माननीय दशरथ कुलधरन सर, आमच्या सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष आणि माझ्या सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, 11 एप्रिल म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले ह्यांच्या जयंतीचा दिवस जवळ येतो आहे आणि त्यामुळे आमच्या सावित्रीच्या लेकींनी प्रत्येकी एक एक व्हिडिओ सादर करण्याचा एक प्रयास बांधलेला आहे आणि असाच व्हिडिओ मी सुद्धा आपणापुढे सादर करते आहे. आणि माझा विषय आहे शिवजयंतीला सुरुवात कशी झाली. तर हा मैत्रिणींना थोडासा इतिहास आहे. शिवजयंती सहज सुरू झालेली नाही आणि ती कुणी शोधली, त्याचं काय काय घडलं, हा एक इतिहास आहे. तर मैत्रिणींनो, 1869मध्ये एक इंग्रज पर्यटक म्हणू आपण त्यांना, इतिहासकार म्हणू, यांना एक कुतूहल होतं. कारण छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत राज्यावर होते तोपर्यंत कुण्याही इंग्रजांना कुठलाही कानाकोपरा त्यांना घेता आला नाही. म्हणजे बघा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हा कितीतरी प्रचंड ते पराक्रमी होते आणि म्हणूनच कुणी तेव्हा तिथे येऊ शकत नव्हतं. आणि इतक्या महान व्यक्तींची समाधी कशी असावी, तो रायगड कसा असावा, म्हणून त्या पर्यटकाला एक कुतूहल झाले आणि 1869मध्ये मे महिन्यामध्ये ते रायगडावर आले. आता रायगडाचा हा पठार भाग 1200 एकर एरियामध्ये हा होता आणि तो सहज शोधणं शक्यही नव्हतं. त्यांनी भरपूर दिवस तो पठार, तो रायगडाची ती जागा शोधण्याचा प्रयत्न केला, ती समाधी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यामध्ये यश आलं नाही. शेवटी ते परत गेले आणि त्यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी टाकली की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, त्याचा शोध लागलेला नाही आणि इतका मोठा हा राजा भारतामध्ये होऊन गेलेला आहे, पण त्यांची साधी समाधी पण नाही. आणि ही बातमी त्यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये टाकली आणि ही बातमी आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वाचण्यात आली आणि त्यांनाही अतिशय वाईट वाटलं की आज छत्रपतींचा इतिहास कितीतरी मोठा आहे आणि त्यांच्यामुळे आज महाराष्ट्र हा घडलेला आहे आणि अशा महान योद्ध्याची, या महान राजाची साधी समाधी मिळू नये हे एक शोकांतिका आपल्या भारतासाठी आहे. आणि म्हणून त्यांनी पत्रव्यवहार केले, एक टीम तयार केली, अशी 1000 मुलांची त्यांनी एक टीम तयार केली आणि जून महिन्यामध्ये ते रायगडावर पोचले.
आणि सतत सतत 3 दिवसाचे कष्टाने परिश्रम घेतले. अनेक झाडं झुडपं वाढलेले होते, पण तरीही त्यांनी हार मानली नाही आणि सतत 3 दिवस ते ती समाधी शोधत राहिले. अखेरीस त्यांच्या या परिश्रमाला यश लाभले आणि ती समाधी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांना ती समाधी सापडली. पण जेव्हा ती समाधी सापडली तेव्हा ती अत्यंत वाईट अवस्थेत होती. झुडपं झाडं वाढलेले होते, तिथे घाण जमलेली होती. तर ती घाण पहिले स्वच्छ केली गेली, तिथले झाडं झुडपं तोडल्या गेले आणि त्यावर मग ती स्वच्छ करून त्यावर फुले वाहण्यात आले. आणि कुवाडी भूषण क्षत्रिय कुलावंताच छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या गेल्या, असे नारे लावले गेले. तर हे जेव्हा हे सगळं करत होते तेव्हा तिथे ग्रामवासी एक जोशी नावाची व्यक्ती तिथे होती, ती तिथे आली आणि त्यांनी याही गोष्टीला आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंना विरोध केला. त्यांनी अशा अवस्थेत त्यांना बोलले की हा कोण, हा क्षुद्रांचा राजा आहे, याचं मौंज देखील झालं नाही, याचं नामकरण नीट झालं नाही, तर तुम्ही ह्याला राजा म्हणून कसं काय संबोधता हा? आणि खरं म्हणजे हा इथला हा हे काही तुम्ही जे इथली स्वच्छ परिसर केला, जे काही केलं, ह्याचं मानधन वास्तविक तुम्ही मला द्यायला पाहिजे, कारण ही माझ्या हद्दीमधली ही जागा आहे. आणि शेवटी असं असं बोलून ते विरोध करायला लागले. शेवटी आपले महात्मा ज्योतिराव फुले आहे ते लघुजी यांच्या तालमीमध्ये ते कुस्ती शिकलेले आहे आणि ते ह्या जोशीचं म्हणणं कसं काय ऐकून घेणार आहे. त्यांनी प्रखर विरोध केला आणि त्यांना असा धडा दाखवला की तिथून ते ग्रामजोशी शेवटी निघून गेले. आणि त्यानंतर खरं म्हणजे त्या दिवसापासून आपल्या समाधीचा शोध लागला आणि मग ते त्या त्या समाधीचा शोध लागून मग शिवजयंती ही साजरी करण्यात आली. त्यानंतर सर्वत्र ही गोष्ट पसरली. त्यावर अभ्यास हा सुरूच होता. मग त्याच्यामध्ये असाही ठराव पास झालेला होता की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहावा, ती जबाबदारी महात्मा ज्योतिराव फुले ह्यांना दिली. एक दुसरं म्हणजे समाधीचा जीर्णोद्धार व्हावा आणि तिसरं म्हणजे ह्या दिवसापासून सर्वत्र शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यात यावा. यामध्ये पहिल्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी पोवाडासुद्धा यावर रचला. जीर्णोद्धारसुद्धा ते सुद्धा काम मार्गी लागलं आणि शिवजयंती मोठ्या उत्साहात सोहळा पार पडावा, म्हणजे साजरा करण्यात यावा, ही सुद्धा गोष्ट सर्वत्र सांगण्यात आली. यासाठी या सगळ्या गोष्टीला इंग्रज सरकारने सुद्धा त्याचा पाठपुरावा केला आणि ह्याला मदत म्हणून त्या काळात 5 रुपयाची इंग्रज सरकारने मदतसुद्धा केलेली आहे. आणि सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुलेंनी पुण्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला सुरुवात केली. त्यानंतर मुंबईला मेघाजी नारायण मेघे यांनीसुद्धा मुंबईला, जे कामगार नेते होते, त्यांनीसुद्धा मुंबईला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीला सुरुवात केली आणि मग नंतर सर्वत्रच या जयंतीची सुरुवात झाली. तर हा सुद्धा सन्मान आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावानी आहे आणि त्यांनीच ही महात्मा ज्योतिराव फुले त्यांनीच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा, त्यांची समाधी सर्वत्र सर्वत्र बघायला मिळतात. आणि त्यानंतर रायगडाचं सुशोभीकरणसुद्धा करण्यात आलं. अशा पुष्कळ गोष्टी करण्यात आल्या आणि अजूनही त्या सुरूच आहे. तर ही गोष्ट आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केली याबद्दल आपणा सर्वांना त्यांचा सार्थ अभिमान वाटायला पाहिजे आणि वाटतोही आहे, त्याबद्दल शंकाच नाही. आणि तेव्हापासून खूप आनंदात, खूप जयघोषात, खूप उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती साजरी करण्यात आली. तर मैत्रिणींनो, जय ज्योती, जय सावित्री.